मी कंपनीचा व्यवस्थापकीय आहे. तर कंपनीमध्ये थोडं काहीतरी समजलं नाही एक्झॅक्ट आग कशामुळे लागले, पण बहुतेक शॉर्ट सर्किटमुळे झालेलं आहे. आणि आग थोडी असतानाच आम्ही सर्व आमच्या कामगार लोकांना लगेच आम्ही बाहेर काढलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. थोडं आमच्या कंपनीचं नुकसान झालेलं आहे, पण ठीक आहे, कुठल्या प्रकारचं जीवितहानी न झाल्यामुळे कामगारांना आम्ही सगळ्यांना व्यवस्थित सुरक्षित बाहेर काढलेलं आहे आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचा मोठासा धोका झालेला नाही आहे. मध्ये ॲग्रोचे केमिकल्स आम्ही बनवतो, ॲग्रोसाठी ते केमिकल्स बनवतो त्याच्यामध्ये.
ऑडिट वगैरे आपण कधी केलं होतं?
हो, सेफ्टी ऑडिट सगळं आम्ही प्रिकॉशन घेतो, म्हणून हा मोठा अनर्थ असा थोडासा हे झालेला आहे. आम्ही सगळ्या काळजी घेतलेल्या आहेत, घेतोही पुढे सगळ्या सेफ्टीच्या प्रमाणे आणि त्यामुळे थोडं सगळं व्यवस्थित आम्ही हे केलेलं आहे, हँडल केलेलं आहे. कामगारांची सुरक्षा पहिली आम्ही बघतो. कामगारांना सुरक्षेमुळे सगळं आम्ही कामगाराचे पहिले सुरक्षा बघूनच सर्व आम्ही काम व्यवस्थित हे करत असतो.
सर,
तर एक 10 लोक कार्यरत होते, ते आम्ही थोडंसं हे झाल्यानंतर सर्वांना व्यवस्थितशीर आम्ही बाहेर हे केलं त्यांना आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचं काही जीवितहानी असं झालेली नाही आहे. फक्त कंपनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, तर ते आम्ही हे करू, याचं काही असं हे नाही आहे.